लगत केडगाव देवी येथे प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षित महिलांच्या वतीने मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे सर व युनिक इन्स्टिट्यूट संचालिका मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई झरेकर यांचा शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन कौटुंबिक सत्कार. याबाबत रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी शास्त्रीनगर केडगाव देवी येथून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, गोरगरीब व दिव्यांग महिला तसेच एकल विधवा महिलांसाठी भारत सरकार विकास कौशल्य महामंडळ अंतर्गत मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट आणि Unique Institute Academy and Training सेंटरच्या वतीने शास्त्रीनगर केडगाव देवी येथे ब्युटी पार्लर, विणकाम, टेलरिंग असे अनेक विविध प्रशिक्षण क्लासेस आयोजित करण्यात आले होते. निशुल्क देण्यात आलेल्या या प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या गोरगरीब दिव्यांग महिला तसेच एकल विधवा महिलांनी केडगाव देवी, अहमदनगर जिल्हा परिसरातील शास्त्रीनगर येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, युनिक इन्स्टिट्यूट संचालिका मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट जिल्हाध्यक्ष अश्विनी झरेकरताई यांचा श्रीफळ, गुलाब व केक कापून सत्कार केला. ज्योती कातोरे मॅडम व पठारे मॅडम यांनी महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे यांचा श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला, तर अश्विनीताई झरेकर मॅडम यांचा सत्कार ज्योतिताई कातोरे मॅडम यांनी केले आणि ट्रेनिंगसाठी लाभलेले ट्रेनर शेट्टे मॅडम यांचा सत्कार युनिक इन्स्टिट्यूट संचालिका अश्विनी झरेकर मॅडम यांनी केला. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यामुळे आनंदित झालेल्या महिलांनी यावेळी नृत्य करून आपला आनंद व्यक्त केला. प्रकाश तांबडे व अश्विनीताई झरेकर मॅडम यांनी प्रशिक्षित सर्व महिलांना शासनाच्या पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय उभारावा आणि त्याद्वारे स्वतःची व कुटुंबियांची आर्थिक प्रगती साधावी अशा शुभेच्छा प्रदान केल्या. शास्त्रीनगर केडगाव देवी येथून रेड न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, अहमदनगर.